आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील भाजपचे जिल्हा कोषाध्यक्ष यांच्या पुढाकाराने गावातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामस्थांचा व विविध पदावर नियुक्ती झालेल्या युवकांचा मान्यवरांच्या हस्ते शील्ड शाल देऊन सत्कार करण्यात आला. चंद्रे येथील जागृत देवस्थान भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित या समारंभात भाजपचे जिल्हा कोषाध्यक्ष बी. एस. पाटील, भाजपचे युवा नेते महेशदादा पाटील, पत्रकार अविनाश तराळ, सदाशिव पाटील, दिलीप पाटील, मोहन पाटील, दिनकर कोळी या मान्यवरांच्या हस्ते प्रथमेश संजय हळदकर, गुरुराज भैरवनाथ पाटील, बळवंत शामराव वरुटे, तानाजी मारुती खद्रे, संजय ईश्वरा पाटील, तानाजी मारुती खद्रे, रामचंद्र यशवंत मेंगाणे, अमय साताप्पा पाटील, रोहन प्रकाश देसाई, रोहिणी चंद्रकांत पाटील, विराज शरद पाटील, तबला सम्राट ज्ञानेश कोळी यांचा यथोचित गौरव करण्यात आला. बी. एस. पाटील आणि त्यांच्या पत्नी लता पाटील हे गावात सातत्याने विविध मार्गदर्शन आणि कार्यक्रम, सत्कार समारंभ व सामाजिक उपक्रम राबवत असतात. यानिमित्त गावातील यशस्वी व्यक्तींचा सत्कार करून त्यांच्या पुढील कार्यास बळ देतात. या कार्यक्रमासाठी भाजपाचे राधानगरी तालुका युवा मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, RD. Patil, Dattatray Ghorpade, Ajit Patil, Bhaskar Patil, Machhindra Girubuwa, Krishnath Patil, Vijay Sutar, Bapuso Patil आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन RD. Patil यांनी केले. आभार बाळासाहेब पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.